लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाचे आयोजन. 22 जुलै 2024 रोजी नाईक बंगला येथे कार्यक्रमाचे नियोजन. पुसद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने जनविश्वास सप्ताहाचे आयोजन पुसद येथे करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळच्या वतीने दादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या जनविश्वास सप्ताहात आमदार इंद्रनील भाऊ आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन तसेच अजितदादांनी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या सर्वसामान्यासाठीच्या महत्त्वपूर्ण असलेल्या योजनांबद्दल पथनाट्याद्वारे जनजागृती आणि एक मुलगी एक झाड या पर्यावरणपूरक अभिनव उपक्रमाअंतर्गत पुसद शहरातील माध्यमिक विद्यालयामध्ये मुलींना वृक्ष वाटप करून हा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी नाईक बंगला येथे लोकनेते श्री मनोहरराव नाईक यांच्या हस्ते आमदार इंद्रनील भाऊ नाईक आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन करून या सप्ताहाची सुरुवात होणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कळवण्यात आले आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.